नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक. आज 14 ऑक्टोबर 2025. मित्रांनो, 2 दिवस थोडीशी माझी तब्येत बरोबर नाही, आवाजसुद्धा खराब झालेला आहे, त्यामुळे 2 दिवस मी व्हिडिओ टाकू शकलो नाही. त्याबद्दल तुमची सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मित्रांनो, आज 14 ऑक्टोबरला दक्षिण पश्चिम मान्सून, ज्याला आपण नैऋत्य मान्सून म्हटलं जातं, हा मान्सून अगदी कालपासून राहायला सायला आजपासून संपूर्ण राज्यातून निघून गेलेला आहे. अगदी 15 ऑक्टोबर हा जो कालखंड आपण वेळोवेळी सांगितला होता, 15 ऑक्टोबर ते 20 ऑक्टोबरच्या कालखंडात राज्यातून दक्षिण पश्चिम मान्सून माघार घेईल आणि बऱ्यापैकी त्यांनी माघार घेतलेली आहे. तर मित्रांनो, उद्या 15 ऑक्टोबरपासून ईशान्य मान्सूनची सुरुवात होत आहे आणि त्यामुळे ईशान्य मान्सून कालखंडात राज्यामध्ये कशा पद्धतीने वातावरण राहील याचा आपण आज एक धावता आढावा घेणार आहोत. कुठल्या कुठल्या जिल्ह्यामध्ये हे ईशान्य मान्सूनचा पाऊस होऊ शकतो किंवा ढगाळ वातावरण होऊन पावसाची शक्यता कुठे कुठे तयार होईल या संदर्भातली माहिती आपण पाहू. तसा व्हिडिओ मी 2-4 दिवसापूर्वी दिलेला आहे, वारंवार सांगितलेलं आहे की ईशान्य मान्सून कालखंडामध्ये राज्याच्या दक्षिणेकडील भागात हा विशेषतः या भागात जास्त पाऊस होत असतो. उत्तरेकडील भागात ईशान्य मान्सून म्हणावा तेवढा इफेक्ट करत नाही, हे आपण सातत्याने सांगत आलेलो आहोत. पण तरीसुद्धा आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. 15, 16 आणि 17 राज्यात 3 दिवस कशा पद्धतीचे वातावरण असेल ते आपण पाहू. मित्रांनो, उद्या 15 तारखेला आपण जी ही रेषा यापूर्वी सुद्धा ओढलेली आहे, या रेषाच्या आतमधील जिल्ह्यामध्ये 15 तारखेला वातावरण निर्मिती होणार आहे आणि हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता तयार होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने गडचिरोली आहे, चंद्रपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, या सर्व पूर्व विदर्भातील जिल्ह्यामध्ये हे वातावरण असेल. त्यानंतर तेलंगणाला लागून असणारा जो आपला नांदेड आहे, नांदेडच्या भागात होईल. त्यानंतर अगदी किनवट, नांदेड हे सर्वच भाग यामध्ये आहे. परभणी यामध्ये येणार आहे, दक्षिणेकडील भाग. त्यानंतर खाली आपण लातूरकडे जर आलो तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या वातावरणाचा परिणाम होणार आहे. 15 आणि 16 तारखांना या ठिकाणी पावसाची शक्यता निर्माण होत आहे. लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये हा पाऊस होईल. धाराशिव आहे, धाराशिवमधील सुद्धा सर्व तालुक्यामध्ये हलक्या पावसाची शक्यता निर्माण होईल. हा पाऊस सर्वदूर नसेल मित्रांनो, हे सुद्धा तेवढंच लक्षात घ्या. त्यानंतर खाली सोलापूर या भागात सुद्धा बऱ्यापैकी पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या राहणार आहेत. शक्यतो सोलापूर भागात हा पाऊस असतोच कर्नाटकचा एक परिणाम म्हणून. त्यानंतर सांगली, सातारा, कोल्हापूर हे जे दक्षिण पश्चिम भागातले जी राज्य जिल्हे आहेत यामध्ये याला मध्य महाराष्ट्र सुद्धा म्हटलं जातं. याचा परिणाम मित्रांनो घाट असल्या कारणानं नाशिकपर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता. इथं आपण गोदावरी नदी सांगितली, म्हणजे गोदावरी नदीचा उगम जो नाशिक भागात होत आहे या साईडकडून अगदी नाशिकच्या पश्चिम भागात सुद्धा पावसाच्या ॲक्टिव्हिटीज या ठिकाणी चालू होऊ शकतात 15, 16 आणि 17 तारखांना. या 3 दिवस ऑक्टोबरच्या पावसाची शक्यता ही गोदावरी नदीच्या दक्षिणेकडील भागात अधिक राहील, हे आपण सातत्याने सांगत आलेलो आहे आणि अगदी त्याच पद्धतीने वातावरण बनत आहे. हा एक विशेष भाग झाला 17 तारखेपर्यंतचा. त्यानंतर मित्रांनो 20 ऑक्टोबर नंतर बंगालच्या उपसागरात, आता या ठिकाणी बंगालचा उपसागर नाही परंतु बंगालच्या उपसागरामध्ये एक लो प्रेशर सिस्टीम विकसित होऊन तिचं चक्रीवादळात रूपांतर होण्याची शक्यता आहे. आणि या चक्रीवादळाचा ट्रॅकबद्दल आपण सांगितलेलं आहे. सध्या सर्वच मॉडेल हे चक्रीवादळ देशाच्या दक्षिणेकडून भागातून अरबी समुद्रात जाईल असं सध्या दाखवत आहेत, परंतु अनेक दुसरे मॉडेल सुद्धा हे चक्रीवादळ मार्ग बदलू शकतं असंही असतं. चक्रीवादळाला मार्ग हा निश्चित नसतो. जेव्हा चक्रीवादळ विकसित होईल तेव्हा ते त्याचा मार्ग निश्चित करत असतं. एक संभाव्य मार्ग आपण त्याचा सांगू शकतो. एक दक्षिणेकडील राज्य देशाच्या भागातून जाईल, अरबी समुद्रात एंटर करेल आणि त्यानंतर दुसरा एक मार्ग जो असेल तो हे चक्रीवादळ पश्चिम उत्तर करत करत गंगे मैदानामध्ये भुवनेश्वर आणि ओडिसावर सुद्धा धडकण्याची शक्यता आहे. कारण सातत्याने मित्रांनो मी यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे, बंगालच्या उपसागरातील जे चक्रीवादळ असतात हे 60% चक्रीवादळ भुवनेश्वर म्हणजेच ओडिसा असेल, बांगलादेश असेल, म्यानमार असेल, या पूर्वेकडील राज्यामध्ये इफेक्ट करत असतात, उत्तर पूर्व राज्यामध्ये इफेक्ट करत असतात आणि दक्षिणेकडील म्हणजे आंध्र आणि तेलंगणा भाग आहे, या भागात त्याची टक्केवारी इफेक्टची थोडीशी कमी असते. बहुतांश चक्रीवादळ हे उत्तर पश्चिम, पश्चिम उत्तर करत करत हे जात असतात. या ठिकाणी आता भारताचा नकाशा नाही, परंतु एक तुम्हाला समजावं म्हणून हे सांगतो. तर पाहू या चक्रीवादळाच्या ट्रॅकबद्दल सुद्धा आपण नंतर व्हिडिओ बनवणार आहोत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या निमित्तानं एवढंच की मित्रांनो, आपल्या शेती पिकांची, कापणी झालेल्या पिकांची काळजी घ्या, झाकून ठेवा, सुरक्षित राहा. या पावसामध्ये विजाचं सुद्धा प्रमाण आहे, त्यामुळे स्वतःची आणि आपल्या पाळीव प्राण्यांची, आपल्या पिकाची काळजी घ्या. एवढंच तुम्हाला मी सांगतो. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.